नमस्कार प्रेक्षकांनो, प्रेमाची गोष्ट ह्या मालिकेच्या आजच्या प्रोमोमध्ये आज आपल्याला पाहायला मिळणार आहे. इकडे सावनी म्हणत असते, मला कोळींची दुखरी नस आता सापडलेली आहे आणि मला चांगलंच माहिती आहे की त्यांना कोणत्या गोष्टीमुळे त्रास होतो. आता तीच दुखरी नस मी दाबून धरणार आहे, म्हणजेच त्यांना सगळ्यांनाच त्रास होईल. आता पुन्हा एकदा सावनी कोळी परिवाराला त्रास देण्याचा प्रयत्न करताना आपल्याला इथे दिसणार आहे. तर इकडे मुक्ता सागरला म्हणत असते, सई मला कधीच काही मागत नाही, मग मी तिला काही न देता कशी राहील आणि तिचा हा वाढदिवस तिच्या आदित्य शिवाय होणार नाही हे कसं शक्य होईल? मी आदित्यला काहीही करून वाढदिवसाला बोलवणार आहे, असं ती सागरला शब्द देते आणि सईलासुद्धा शब्द देते. मुक्ता सावनीला इकडे भेटायला आलेली असते आणि ती तिला सांगत असते की उद्या माझ्या सईचा वाढदिवस आहे आणि मी माझ्या लेकीला आणि नवऱ्याला दिलेला शब्द आहे आणि मी माझ्या परिवाराला दिलेला शब्द कधीही मोडत नाही. त्यांच्या आनंदासाठी मी कोणत्याही थराला जाऊ शकते, ही तू गोष्ट विसरू नकोस. उद्या तुला आदित्यला घरी पाठवायचं असेल, अगदी शांत भाषेमध्ये सांगत असते. तर सावनीच्या डोक्यामध्ये वेगळाच विचार चालू झालेला आहे. तर मुक्ता तिथून निघून जाते आणि निघून गेल्यानंतर आदित्य सावनीच्या गळ्याला येऊन पडतो. त्यावेळेस सावनी मनामध्ये म्हणते, मुक्ता तू काहीही कर, पण मी उद्या आदित्यला तुझ्याकडे पाठवणार नाही. आता बघतेच तू तुझ्या लेकीचा वाढदिवस कसा करतेस.